एकेकाळी राजकीय कट्टर शत्रू मानले जाणारे राणा विरुद्ध अडसूळ कुटुंब आज रामनवमीच्या दिवशी अभिजीत अडसूळ यांच्या निवासस्थानी राणा दाम्पत्यांनी सदिच्छा भेट देऊन सर्वांना मात्र आश्चर्याचा धक्काच दिला. भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा, आमदार रवी राणा येणार म्हणून शिवसेनेचे शहर ग्रामीण पदाधिकारी माजी आमदार अभिजीत अडसूळ यांच्या नवसारी येथील निवासस्थानी दाखल झाले. राणा दाम्पत्याच्या अभिजीतसह त्यांच्या पत्नी व शिवसैनिकांनी मान सन्मान केला. 5 मिनिटाच्या भेटीत दोन्ही दाम्पत्यात चर्चासुद्धा झाली. इकडे अभिजीत अडसूळ यांचे पिता माजी खासदार आनंदराव अडसूळ हे नवनीत राणांच्या विरोधातील न्यायालयीन लढाई हरले. न्यायालयाने नवनीत राणा यांच्या बाजूने कौल दिला आणि आता अभिजीत अडसूळ यांनी राणा यांच्यासोबतच हात मिळवणी केली. आमच्या कार्यकर्त्यांसह चर्चा करून कामाला लागणार असल्याची माहिती अभिजीत अडसूळ यांनी रवी राणा यांना सांगितले.
शेवटी ही प्रथा परंपरा आहे महाराष्ट्राची आणि कोणी पाहुणे आपल्या घरात आले तर नक्कीच आपण त्यांचं स्वागत करतो. आज नेमकं रामनवमीच्या पर्वावर रवीजींकडून मेसेज आला की आम्ही दोघं घरी येऊ इच्छितो. हे नक्कीच आमच्या घरी आले, आम्ही आमचा त्या जे आदरातिथ्य करायचं होतं ते आदरातिथ्य केलेलं आहे. पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत, परंतु कुठेतरी नक्कीच पॉझिटिव्ह चर्चा आता हे गेल्यानंतर आम्ही नक्की बसून चर्चा करू आणि नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम त्याच्यामधून.
इकडे पिता मात्र आनंदराव अडसूळ मात्र आपल्या शब्दावर राणा दाम्पत्याच्या विरोधात कायम विरोधात असल्याचा ठाम त्यांचा निर्णय आहे.
आज ज्या पद्धतीने मी सांगितलं, शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्ये आम्ही आज या निवडणुका लढतोय आणि आम्ही एक घटक म्हणून मी सुद्धा पक्षाचा राष्ट्रीय सचिव आहे आणि ते शिवसेनेचे नेते आहेत आणि आजही ते पक्षाच्या उमेदवारांच्याच प्रचारासाठी संपूर्ण राज्यभर फिरतायत आणि त्यामुळे त्या ठिकाणी ते व्यस्त आहेत.
मात्र आता अभिजीत अडसूळसह त्यांचे शिवसैनिक पुन्हा नवनीत राणा यांचा उघड प्रचार करणार का हे आता पुढे पाहावयास मिळणार आहेत.